नमस्कार, मी प्रमोद कोनकर. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मी बोलतोय आता. जाहीर प्रचार आता संपलेला आहे. बुधवारी प्रत्यक्ष मतदान होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कोणत्याही मतदाराला जर का विचारलं, सुज्ञ मतदाराला विचारलं की तुमचं मत कोणाला देणार आहात तुम्ही, तर गोंधळलेला मतदार काहीच उत्तर देऊ शकणार नाही आहे. हां, निवडणुकीच्या गोपनीयतेचा विचार केला तर मतदान कोणाला करणार किंवा कोणाला केलं मतदान असं निवडणुकीनंतर विचारणं हे अत्यंत अयोग्य आहे. पण तरीसुद्धा जो प्रचार झाला आतापर्यंत गेल्या पंधरा दिवसांपासनं किंवा त्याच्याही आधीपासनं, तर मतदारांना काहीही सांगता येणार नाही. बाकीच्या महाराष्ट्राचं जाऊ द्या, आपण कोकणाचाच विचार करूया. कोकणाला विकासाचं पालुपद नेहमी वाजवलं जातं. इतक्या वर्षांमध्ये काय झालं हा प्रश्नच आहे. हे पालुपद पुन्हा पुन्हा वाजवून सुद्धा आपल्या हातात काहीही लागलेलं नाही असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. पण हा मुद्दाच यावेळी मांडला गेलेला नाही. म्हणजे तोंडी लावण्यापुरते मुद्दे होते, म्हणजे उद्योग, रोजगार, पर्यटन, आणखीन कसला कसला विकास असे मुद्दे मांडले, पण त्याची भरीव आणि ठोस अशी चर्चा झालीच नाही. त्यापेक्षा सुद्धा गद्दारी, इमानदारी हेच मुद्दे यावेळच्या निवडणुकीत आले. एकमेकांचे वाभाडे काढण्याची स्पर्धाच जणू सगळ्यांच्यामध्ये लागलेली होती. दुसऱ्यांच्या भ्रष्टाचाराची आकडेवारी यांना तोंडपाठ, पण आपल्याकडे मात्र कोणताही आर्थिक ठोस कार्यक्रम नाही. पुढच्या पाच वर्षांचं जाऊ द्या, एखाद्या वर्षाचा तरी कार्यक्रम यांच्याकडे आहे का, तर तेही नाही. कोकणात शिवसेनेचे दोन गट आमने सामने आहेत अशाच लढती आता बहुतेक ठिकाणी होत आहेत. प्रचारात आमचाच पक्ष खरा, आमचीच खरी शिवसेना हे सांगण्यात दोन्ही गटांची चढाओढ लागलेली होती. आताच्या सरकारने <clears throat> एक लाडकी बहीण योजना सुरू केली, तर त्या योजनेसाठी पैसे कुठून आणले म्हणून विरोधकांनी विचारणा केली आणि राज्य दिवाळखोरीत जाणार म्हणून हाकाटी केली. पण निवडणूक जाहीर झाली आणि ज्यांनीही आतापर्यंत टीका केली होती त्यांनीच सध्याच्या योजनेत मिळणाऱ्या पैशांच्या पेक्षा अधिक पैसे द्यायचं आश्वासन दिलं. म्हणजे आताच्या आघाडी सरकारने, युतीच्या सरकारने दीड हजार रुपये द्यायचं कबूल केलं होतं, ते आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झाले. आता या निवडणुकीमध्ये त्यांनी आश्वासन दिलंय की एकवीसशे रुपये आम्ही देऊ म्हणून, पण विरोधातल्या आघाडीच्या ज्या उमेदवारांनी असं जाहीर केलेलं आहे, आघाडीतर्फे सांगण्यात आलेलं आहे की आम्ही आता तीन हजार रुपये देणार आहोत. मग तुम्ही काल परवा जे म्हणत होतात की राज्याच्या तिजोरीवरती सगळा भार पडणार आहे, हे पैसे तुम्ही कुठनं आलेत ते सांगा, आणलेत ते सांगा, विकासाच्या आड येणार हे सगळे मुद्दे आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. मग आता तुम्ही जेव्हा जाहीर केलं तेव्हा तुम्ही कुठनं हे पैसे आणणार आहात, कसं देणार आहात हे सगळं अनुदान म्हणून?
तर याचंही त्यांनी कुणीही स्पष्टीकरण दिलेलं नाही. फक्त चढाओढ, तुमच्या त्यांच्यापेक्षा आम्ही जास्त देणार आहोत म्हणून आम्हाला मतदान करा. महिलांच्या बरोबरच तरुण तरुण जे वर्ग जो आहे त्यांना सुद्धा फुकट पैसे देण्याची योजना जाहीर करण्यात आलेली आहे. मतदारांनी यातून काय घ्यायचं? काहीही काम न करता पैसे देणाऱ्या अशा ज्या योजना आहेत त्या लोकांची, तरुणांची, महिलांची निष्क्रियता वाढवणाऱ्या आहेत असं एकालाही वाटलं नाही आणि विरोधातलंही कोणी त्याबद्दलचं काहीही सांगितलेलं नाही, ते बाजूलाच राहिलं. पण अधिकाधिक पैसे द्यायचं आश्वासन देऊन एक प्रकारे मतं विकत घेण्याचाच प्रकार यावेळच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये बहुतेक सगळ्याच पक्षांनी केला. अशी खैरात करून राज्याची तिजोरी रिकामी होते याबद्दल कुणीही काहीही बोलत नाही. फक्त लोकप्रिय योजना जाहीर करायच्या आणि तिजोरी आणखी रिकामी करायची एवढंच काम सगळे पक्ष करतायत. ती किती रिकामी होणार आहे याचं उत्तर विरोधकांनीही शोधलेलं नाही, त्यांच्याही प्रचारात हा मुद्दाच दिसला नाही. कारण आधीच्या सरकारपेक्षा किंवा सत्तारूढ लोकांनी जे जाहीर केले त्यापेक्षा अधिक आम्ही देणार आहोत हे सांगण्यातच त्यांना त्यांची मर्दुमकी वाटली. वर्षभरच काय, पुढची पाच वर्ष काहीही फुकट मिळणार नाही, राज्याच्या तिजोरीवर भार टाकणार नाही, लोकप्रिय झालो नाही तरी चालेल, पण आपल्याला राज्याचा विचार करायचा आहे, विकासाचा विचार करायचा आहे, गरज असलेल्या सगळ्या हातांना काम देणारे योजना आम्ही आणू आणि त्याच्यातून राज्याचा विकास घडवून आणू असं सांगणारा एकही नेता नाही, एकही उमेदवार नाही, एखादा पक्षही या निवडणुकीत असं सांगणारा दिसला नाही. पक्ष नसलेले म्हणजे अपक्ष उमेदवार निवडणूक लढवत आहेत, त्यातल्या काही जणांनी प्रचारात काही चांगले मुद्दे मांडले. रत्नागिरीच्या एका अपक्ष उमेदवाराने अभ्यास केला आणि आमदारांना मिळणाऱ्या पेन्शनचा जो मुद्दा आहे तो त्याने प्रचारात घेतला. निवडून आलो तर आपण पेन्शन घेणार नाही, राज्याच्या तिजोरीवरचा भार कमी करीन असं त्यांनी जाहीर केलंय. सध्याच्या आणि माजी आमदारांनी सुद्धा आतापर्यंत घेतलेलं पेन्शन व्याजासकट सरकारला परत करावं अशी सूचना त्यांनी केलेली आहे. हा मुद्दा खरोखरीच कितीतरी महत्त्वाचा आहे, कारण मुळात कष्ट करून पैसे मिळवणाऱ्या लोकांनी करांच्या रूपाने येणारा पैसा सरकारच्या तिजोरीत जमा केलेला असतो. तो पैसा कोणतेही कष्ट न करणाऱ्यांना पेन्शनच्या रूपाने देणं हे अगदीच विपरीत आहे. पूर्वी कधी झाली नसेल तशी तरतूद, पण आता त्याची गरज निर्माण झालेली आहे. पूर्वी पेन्शनची गरज असेलही कदाचित, आज ती गरज राहिलेली नाही. राज्याच्या तिजोरीवर त्याचा खूपच भार पडतोय सगळ्या पेन्शनचा. मुळात पेन्शन योजनाच चुकीची गोष्ट आहे. केंद्र सरकारने पाच सहा वर्षांपूर्वी घरगुती गॅस सिलेंडरवरची सबसिडी लोकांनी नाकारावी, सरकारला परत करावी अशी सूचना केली होती. ही सबसिडी म्हणजे सर्वसामान्य लोकांना तेवढाच एक थोडासा आर्थिक दिलासा होता.
ही सबसिडी देऊन सामान्य लोकांनी म्हणजे सबसिडी परत करून सामान्य लोकांनी देशभक्ती दाखवावी असं आवाहन तेव्हा सरकारने केलं होतं. नंतर लोकांना सक्तीने देशभक्ती करायला लावली, म्हणजे सबसिडी देणंच बंद करून टाकलं. काही हरकत नाही, ठीक आहे, सर्वसामान्य लोकांनी ते सहन केलं. पण तेव्हा पंतप्रधानांनी लोकप्रतिनिधींना मात्र पेन्शनवरचा हक्क सोडा अशी सूचना केली नव्हती. लोकप्रतिनिधींची पेन्शन बंद करण्याचा कायदा आणायचं जाहीरही केलं नव्हतं. वास्तविक या पेन्शनमध्येच कितीतरी पैसा वाया जातो, पण मुळात फुकट देण्याच्या योजना जाहीर करणाऱ्या सरकारमधले प्रतिनिधी आपल्याला फुकट मिळणाऱ्या पेन्शनवर थोडंच पाणी सोडणार आहेत. असे खऱ्या अर्थाने विकासाचे आणि देशाच्या आणि राज्याच्या आर्थिक प्रगतीला हातभार लावणारे मुद्दे कोणालाही सुचले नाहीत, कोणीही ते या निवडणुकीत मांडले नाहीत. फुकट द्यायचं आणि मतं मिळवायची, फुकट द्यायचं आश्वासन द्यायचं आणि आणखी मतं मिळवायची, हेच सारं यावेळच्या प्रचारामध्ये दिसलं. नाही म्हणायला देवरुखच्या गाव विकास आघाडीनं, राधापूरमधल्या शिवस्वराज्य संघटनेनं पुढच्या काही वर्षांचा कोकणाच्या विकासाचा आराखडा लोकांच्या सहभागातून करायचं ठरवलंय, तसं त्यांनी जाहीर केलंय जाहीरनाम्यामध्ये त्यांच्या. पण हे सगळे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी पक्षाचं आणि पैशाचं सुद्धा बळ नाही, म्हणून ते सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचू शकत नाहीत. म्हणजे ज्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, पाठीशी पक्ष आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांचीच निवडणूक झाली नाही सगळी. वास्तविक कोणीही पात्र मतदार निवडणूक लढवू शकतो, पण इथे त्याला वावच नाही. कोणत्या तरी विचारधारेच्या दावणीला बांधलेल्या पक्षांनाच मतदान करायची वेळ मतदारांच्या वरती येते, कारण ज्यांचा प्रचार मोठा होतो ते लोकांपर्यंत पोहोचलेले असतात. त्यांच्याकडे कोणताही कार्यक्रम नसला तरी ते निवडून येतात आणि ज्यांच्याकडे काही एक विचार आहे, निश्चित दिशा आहे, ते एकाकी पडतात, त्यांची अनामत सुद्धा जप्त होते. कोकणात तर एकही अपक्ष उमेदवार आतापर्यंत कोणत्याही निवडणुकीमध्ये निवडून आलेला नाही. म्हणजे विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष निवड एकही उमेदवार निवडून आलेला नाही, हे लक्षात घ्यायला हवं. आता कोकणाचा विचार करायचा तर कोकणाच्या सर्वांगीण विकासाचा आराखडाच कोणाहीकडे नाही हे आतापर्यंतच्या प्रचारावरनं दिसलेलं स्पष्ट झालेलं आहे. रोजगाराच्या संधींचा उल्लेख सगळ्यांनी केला, पण रोजगार कसा मिळणार, कसा देणार, तो कोणाला मिळणार आहे, नेमका किती जणांना मिळणार आहे, रोजगार देण्याची नेमकी योजना काय आहे, याचा कुठेही कसलाच उल्लेख कोणीही केलेला नाही, कारण तसा आराखडाच तयार केलेला नाही. अगदी प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत हजारो कोटी रुपयांच्या प्रकल्पांची घोषणा आणि हजारो लाखो लोकांना रोजगार देण्याची आश्वासनं देण्यात आली आणि ही आश्वासनं आपल्याला मतांच्या मध्ये परिवर्तित होतील अशी त्यांना खात्री आहे.
उद्योगमंत्री आपल्या जिल्ह्याचे आहेत, ते असताना लोकांचं जीवन ज्यांच्यावर अवलंबून होतं असे अनेक कारखाने बंद पडले. Ratnagiri, Lote M I D C इथले सगळे अनेक कारखाने आजारी आहेत, अनेक बंद पड पडले आहेत आणि ते गाशा गुंडाळण्याच्या तयारीमध्ये आहेत. जिल्ह्यातले रस्ते चांगले नाहीत. मुंबई गोवा हायवे तर कित्येक वर्ष रखडलेला आहे, पण कोणत्या शहरातले रस्तेसुद्धा चांगले नाहीत. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालं राजापूरजवळ, पण जिल्ह्याचं जे महत्त्वाचं रुग्णालय आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे, ते असून नसल्यास जमा आहे. ते सरकारी आहे म्हणून बंद पडणार नाही, पण बाकी ते आजारी अवस्थेत सुरू राहणार आहे, कारण अनेकांच्या नोकऱ्या त्याच्यावरती अवलंबून आहेत, अनेकांची कंत्राटं त्याच्यावरती अवलंबून आहेत, म्हणून ते सुरू राहणार आहे. लोकांच्या सेवेसाठी म्हणून ते सुरू राहण्याची शक्यता नाही, कारण तसं असतं तर ते आतापर्यंत दिसलं असतं. अनेक जे हॉस्पिटलमधले सिरियस पेशंट असतात त्यांना एकतर खाजगी हॉस्पिटलमध्ये पाठवलं जातं किंवा मग कोल्हापूरला, मुंबईला त्यांना हलवावं लागतं. यात त्यांचा जीव जातो. काय उपयोग आहे हॉस्पिटल रत्नागिरीसारख्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी असून आणि मग आणखीन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करायची. आता मेडिकल कॉलेजची मागणी अनेक वर्षांची होती. मेडिकल कॉलेज आल्यानंतर इथे डॉक्टरची संख्या वाढेल आणि ते आपल्याला उपयोगी होतील अशी एक कल्पना होती. म्हणजे अंधश्रद्धाच म्हणावी लागेल त्याला, कारण आता जे मेडिकल कॉलेज झालेलं आहे या ते झाल्यानंतर डॉक्टरांची कमतरता भासणार नाही असं जे सांगितलं जात होतं ते कुठेही भरून निघालेलं नाही. प्रत्यक्षात त्या कॉलेजमध्ये प्राध्यापकांचीच संख्या कमी आहे, वानवा आहे तिथे. मग हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असणार कसले, कुठले? आणि उद्या समजा ह्या कॉलेजमधनं बाहेर पडणारे जे रुग विद्यार्थी आहेत ते इथे राहतील अशातली शक्यता नाही, कारण तिथली जी ॲडमिशन आहे ती सेंट्रलाइज असल्यामुळे बाहेरचे विद्यार्थीच त्याच्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये आहेत. ते शिक्षणापुरते या ठिकाणी आलेले आहेत. आपलं झालं की शिक्षण झालं की ते निघून जाणार आहेत, त्याच्यामुळे त्यांचा उपयोग इथे काही होणार नाही आहे. कोकणाचे म्हणून आणखी सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्याचा उल्लेख जाहीरनाम्यामध्ये चवीपुरता झालेला दिसतोय. उद्योग आणायचं म्हणता मग गावात, तालुक्यात, जिल्ह्यात जे उपलब्ध आहे आणि टनावारी फळं इथे निर्माण होतात त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग आतापर्यंत का उभारले गेले नाहीत? तशी कोणतीच योजना पुढच्या काळात सुद्धा तुमच्याकडे का नाही? नुसतंच फलोत्पादन जिल्हा आणि पर्यटन जिल्हा म्हणून घोष करत राहिलं की झालं. फळ प्रक्रियेवरचा एखादा मॉडेल उद्योग का इथे उभारता आलेला नाही? या प्रकल्पांना हजारो कोटी रुपये लागणार नाहीयेत हे त्याचं कारण असावे की काय असं वाटून जातं. कोकणाचे म्हणून आणखी सुद्धा आणखीन अनेक प्रश्न आहेत.
कोकणात भरपूर पाऊस पडून सुद्धा सगळं पाणी वाहून जातं, उन्हाळ्यामध्ये मोठी टंचाई होते आणि म्हणून चुकचुकत राहायचं. पण पाणी साठवायची कोणती योजना कोणालाही सुचलेली नाही जी कायमस्वरूपी उपयोगात येईल असं. कोयनेचं अवजल आहे ते कोकणातच फिरवायला केंद्र सरकारने आत्ताच मान्यता मिळाली आहे केंद्र सरकारची, असं अलीकडेच मुख्यमंत्र्यांनी आपल्या कोकणातल्या दौऱ्यात सांगितलं. नाहीतर ते पाणी दुष्काळग्रस्त मराठवाड्याला वळवण्याचा द्राविडी प्राणायाम यापूर्वी सुचवला गेला होता, तो प्रत्यक्षात आला नाही हा भाग वेगळा. पण कोयनेचा प्रकल्प सुरू होऊन आता साठ वर्ष होतील, या काळात कितीतरी पाणी वाहून गेलंय याची आकडे वा मोडसुद्धा करता येणार नाही. पण त्या पाण्याचा उपयोग करून घ्यायचा ठोस कार्यक्रम अजूनपर्यंत आखता आलेला नाही. आता सुद्धा केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर त्यात किती वेळ जाईल हे अजूनही सांगता येणार नाही. रोजगार आणि उद्योग नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होतं. हायवे झाले, रेल्वे झाली तरी स्थलांतर थांबलेलं नाही. स्थलांतर ही आधी मुळात समस्या म्हणून कोणा राजकीय नेत्यांना, पक्षाला मान्य आहे का, आणि असेल तर त्यावर ठोस कोणता उपाय आहे याची चर्चा कुणीही करत नाही. विदर्भातले, मराठवाड्यातले शेतकरी आत्महत्या करतात, पण कोकणातले शेतकरी आत्महत्या करत नाही तसं नेते अभिमानाने सांगतात. पण त्याचं कारण त्यांना एकतर माहीत नसतं किंवा ते सांगायचं नसतं. कोकण नुसतंच सुजलाम सुफलाम आहे, पण कोकणातला शेतकरी कोकणातल्या शेतीवर अवलंबून नाही. तो पोटापाण्यासाठी वेगळं काहीतरी करतो, नोकरी करतो, मजुरी करतो, अनेक उलाढाली करतो, म्हणून त्याचं पोट भरतं, म्हणूनच त्याच्यावर आत्महत्येची वेळ येत नाही. पण हे कोणी सांगत नाही, कारण शेतीतून उत्पन्न मिळवून देणाऱ्या योजनाच कोणाकडे नाही. वानर आणि माकडांची केवढी तरी मोठी समस्या लोकांना जाणवते. जंगलातल्या जनावरांची समस्याही मोठ्या प्रमाणावर आहे, पण ती सगळी हसण्यावरही नेली जाते. मग त्यावरचा उपाय कसा शोधणार आणि कोण शोधणार? या सगळ्या पार्श्वभूमीवरती यावेळची निवडणूक होते. पक्षांची नावं बदलून इकडून तिकडे माकड उड्या मारणारे नेते निवडणुका लढवत आहेत. निष्ठा फक्त सत्तेशीच आहे हे वारंवार पटवून देत आहेत. विकासाचा गाजर दाखवतात. त्यातल्या कोणाच्या आश्वासनाला मतदार भुलतात हे कळेलच. सत्तारूढ असलेले किंवा सत्तेवर येऊ इच्छिणाऱ्या गटांचे उमेदवारच निवडून येतील अशी शक्यता वाटते. पण यापेक्षा वेगळा निकाल लागला तर मात्र लोकांना स्वतःचे आधी मुळात प्रश्न समजले, लोकशाहीचा अर्थ समजला, त्यांना खऱ्या अर्थाने विकास हवा आहे असं म्हणता येईल. आता तुम्हीच ठरवा कोणाला मतदान करायचं ते. नमस्कार.